नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
बांधकाम व्यवसाय व सामाजिक क्षेत्रात यशस्वीपणे कारकीर्द गाजवल्यानंतर उषा काकडे यांनी चित्रपट निर्मिती क्षेत्रात पदार्पण केले आहे. त्यांच्या उषा काकडे प्रॉडक्शनच्या लोगोचे अनावरण प्रसिद्ध निर्माता-दिग्दर्शक करण जोहर व फॅशन डिझाइनर मनीष मल्होत्रा यांच्या हस्ते झाले. या दोघांच्या हस्ते उषा काकडे प्रॉडक्शन निर्मित 'विकी : द फुल ऑफ लव्ह' या पहिल्या मराठी चित्रपटाची घोषणाही दोघांच्या हस्ते क्लॅपिंग करून झाली. या प्रसंगी राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, अभिनेत्री ईशा कोप्पीकर, सोनाली कुलकर्णी, रिंकू राजगुरू, स्मिता गोंदकर, तनिषा मुखर्जी, गौहर खान, कोरिओग्राफर लक्ष्मी नारायण त्रिपाठी, अभिनेता अभिजीत खांडेकर, उद्योजक संजय काकडे, निर्माती उषा काकडे, विकी चित्रपटाचे दिग्दर्शक तेजपाल वाघ, कलाकार हेमल इंगळे व अभिनेता सुमेध मुदगलकर, अशोक पंडित यांच्यासह हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेता अभिजीत खांडेकर यांनी केले.
ट्रेलर था, बहुत सारी पिक्चरें अभी भी बाकी हैं। And Usha ji has been a dear friend, a big friend of the community, has contributed through her philanthropy and so much, not only to the film industry, but so much around her and supporting children, health and education. She has really emerged victorious. And बहुत सारा आपको, ढेर सारा आपको प्यार, आपको स्नेह, आपको बहुत सारी इज्जत और मोहब्बत आपको। And Marathi cinema का मैं बहुत बड़ा फैन हूँ and I'm just so happy and privileged कि आज मैं इस मंच पे खड़ा हूँ to launch a powerful production house, Usha Kakade Productions. And I just saw such immense talent on stage, जो आज सेल्फी खींच रहे हैं अपने एक दूसरे का, very lovely. <laughs> To the launch of Vicky. Vicky already बहुत ही लकी टाइटल है, इसका डोनर भी बन चुका है। <laughs> अभी फुल ऑफ लव भी आएगा। विकी कौशल बहुत बड़े स्टार है, तो ये बहुत लकी टाइटल चुना है आपने। बहुत बहुत बधाई हो to Sumedh and Hemal and to Tejpal. बहुत दिल से मेरी चाह है कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, वरना सारी जो है वो फॉल्ट और ब्लेम मुझ पे आ जाएगा कि मैं आया मुहूर्त शॉट पे, उसके बाद मैं अपना लक यहाँ आपको नहीं दे पाया। तो वाकई मैं दिल से चाहता हूँ कि आपकी पिक्चर बहुत बड़ी हिट हो, ब्लॉकबस्टर हो, और उसमें से प्रॉफिट अगर आप मुझे थोड़ा दे दें तो मैं बहुत खुश हो जाऊंगा। जब आप बहुत सारे पैसे कमाएंगे तब मैं आप पहुंच जाऊंगा, क्योंकि वैसे पैसों की कभी कमी नहीं होनी चाहिए।
बहुत सारा आपको प्यार.
Otherwise, I'm damn sure your Marathi is very good.
No, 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 no.
<laughs>
It's unfortunate that my Marathi is not good because I'm very proud of the state I live in. I'm very proud of the city I live in. I'm very proud of the deep-rooted culture and rich heritage that not only Marathi cinema but the Marathi history has had in the large scheme of things. And I'm very proud that I'm born in this state, and I'm always very honored that I'm part of this wonderful city and state.
We are damn sure. So may I help you with couple of lines?
आप बताइए, मैं बोलूंगा जी
मी आज विकी फुल ऑफ लव्ह या चित्रपटाला
मी आज विकी फुल ऑफ लव्ह चित्रपटाला खूप खूप मनापासून हां हां मनापासून
खूप खूप मनापासून मनापासून दिल से मनापासून शुभेच्छा शुभेच्छा देतो देतो देतो.
शुभेच्छा दे दो. ओके, दे दो. सॉरी, मैं जब बचपन में एक शो देखता था, आमची माटी आमची माणसं, वो मेरा फेवरेट शो था.
ओ.
उतना मैं बोल सकता हूँ मराठी में. हाँ जी.
मला 4-5 वर्षापूर्वीच हे सॉरी, मला 4-5 वर्षापूर्वीच मला ही कल्पना डोक्यात आली होती, परंतु मी खूप सर्च केला याचा. कन्स्ट्रक्शनमध्ये तर मी 18-19 वर्ष काम करत आहेच आहे, परंतु ते करता करता मी असा विचार केला की हे करत असताना मी सगळ्या सेलिब्रिटींमध्ये जात होते, उठत होते, बसत होते. मग मी प्रत्येकाचे निर्णय घेतले. करण सरांचा घेतला, मनीष सरांचा घेतला आणि मग ते मला म्हणाले, बिंदास, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही करा. आता 7 चित्रपट आपले पुढे येत आहेत आणि पहिला हा विकी ऑफ the love हा पिक्चर आपला फर्स्ट I think 5 मंथ्समध्ये release होऊन जाईल.
येणाऱ्या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
ती उत्सुकता तुम्हाला.